लोकशाहीमध्ये निवडणूक ही अपरिहार्य आहे आणि त्यामुळं ही निवडणूक का लढवायची आणि मतदान का करायचं हा विषय. या ठिकाणी तुम्हाला आज बोलवलंय म्हणजे तुम्ही आमची प्रतिनिधी म्हणून तुमच्या तुमच्या प्रभागात, तुमच्या तुमच्या भागामध्ये, तुमच्या तुमच्या सोसायटीमध्ये ही भूमिका मांडावी अशी अपेक्षा आहे. सर्वप्रथम मी 2016 साली जेव्हा आपल्या पुढे मत मागायला आलो, 2016 सालचा वचननामा आहे या ठिकाणी, बरोबर आहे ना? 2016 निवडणूक संयुक्त आघाडीचा हा वचननामा आम्ही प्रसिद्ध केला. लोकशाहीमध्ये निवडणुकीला जाताना मग तुम्ही मागच्या वेळेस काय आश्वासनं दिली होती, पुढे काय देणार, किती पूर्ण झाली हा लोकांना विचारायचा अधिकार. मी वचननाम्यातली मी दिलेली आश्वासनं वाचून दाखवतो, किती पूर्ण झाली तुम्ही ठरवा. या ठिकाणी पहिलं वचन दिलं होतं ड्रेनेजचा टप्पा क्रमांक 3 रुपये 68 कोटी या शहरासाठी उपनगरासाठी पूर्ण करू. तुमच्या इथले ड्रेनेजचा टप्पा 3 68 कोटीचा पूर्ण झालाय का नाही झाला? झालाय. Pandharpur शहरामध्ये कासेगाव रोड, इसबावी, जिजामाता उद्यान या भागामध्ये नवीन पाण्याच्या टाक्या उभारून त्या भागातील पाण्याचं नियोजन करू. आज कासेगावला बिडारी बंगल्यापाशी टाकी उभा केली, पंतनगरपाशी टाकी उभा केली, इसबावीत एक टाकी उभा केली. पहिले विसाव्यापाशी होती आणि त्या विसाव्यावरनच टाकीवरनं तुम्हालाही भागाला पाणी यायचं आणि पलीकडे पण जायचं. आता आपण त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला एक नवीन 10 लाख लिटरची टाकी उभा केली, जेणेकरून विसाव्याच्या अलीकडची जी टाकी आहे ती टाकी पूर्णपणे नागालँडच्या पाठीमागचा जो परिसर आहे त्या परिसराला या ठिकाणी 3 किलोमीटर परिसरामधून जड वाहतूक वळवण्यासंबंधी रिंग रोड तयार करायचे एक वचन आम्ही ह्या वचननाम्यात दिलं. आज आपण बघितलं तर वाखरी ते कुर्टी हा नवीन रस्ता आपण डेव्हलप केला. त्यामुळं अनवलीपासून अनवली, कासेगाव, टाकळी, कोर्टी, वाखरी, वाखरीत गेल्यानंतर तिथून नॅशनल हायवेनं कनेक्टिव्हिटी जोडली. वाखरीनंतर मग खाली कवठाळी, शिरडोन, गुरसाळ, आढीव आणि देगाव म्हणजे अनवलीच्या निघालेल्या वाहनाला जर सोलापूरला जायचं असेल त्याला पूर्वी गावातून जावं लागायचं. आता गावातून आता ते रिंग रोडनं पूर्णपणे वाहन जड वाहतूक बाहेर जाते. तुमच्या ह्या इथं रस्त्यावर ऍक्सिडेंट व्हायचे, रस्ते किती वेळा बंद केले होते आपण, किती अपघात झाले, किती मुलं गेली, महिला गेल्या. त्याकरता पंतनगर कुर्टीचा नवीन रस्ता जवळजवळ 12 कोटी रुपये त्या रस्त्याच्या जमिनीच्या मालकांना दिले शासनाने, ते पण काम पूर्ण केलं. Pandharpur शहरामध्ये रेल्वेवरती आपण ब्रिज बांधू असे एक आश्वासन दिलं होतं. त्याच्यामध्ये आता सरगम चौक ते अर्बन बँक ह्या रस्त्याला एक ब्रिज बांधतोय, त्याचं काम आता मार्गी लागलंय, पाईल फाउंडेशन सुरू आहे. टाकळी रेल्वेवरती एक ब्रिज चालू झालाय, काशीगाव टाकळी जोडणारा. तिसरा ब्रिज आपण अहिल्या चौकातल्या रेल्वेवरती तिथं बांधतोय. चौथा ब्रिज आपण जे सरगम चौकाकडनं जातो, नदी क्रॉस करून पलीकडे जातो गुरसाळ्या, तो एकच ब्रिज आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे तो ब्रिज काहीतरी 1975-76 साली बांधला, औदुंबर अण्णा आमदार असताना. त्याच्यावरती आता 50 वर्ष झाली, त्याला पर्याय ब्रिज नव्हता. मग आता सेंट्रल PWDच्या माध्यमातून त्या ठिकाणी अजून एक शेजारी ब्रिज नवीन बांधला जातो. दुसरा ब्रिज आपण गोपाळ Pandharpurच्या शेगाव दुमाल्याकडे नवीन बांधला, त्या ठिकाणी अजून एक ब्रिज मंजूर झाला, आता शेगाव दुमाल्यापासून गोपाळपूरला जाणार, जेणेकरून ह्या वारकऱ्यांना Pandharpur शहरात येऊ देत तर बाहेरच्या बाहेर त्यांच्या गाड्या जाव्या, त्यांना चालत जावं, ते आश्वासन दिलं होतं, ते या ठिकाणी पूर्ण केलं. पद्मावती जिजामाता उद्यानाचं पुनरुज्जीवन करू, जवळजवळ 3.25-3.5 कोटी रुपये जिजामाता उद्यान, 1 कोटी रुपये पद्मावती उद्यान, या दोन उद्यानाकरता जवळजवळ 4-4.5 कोटी रुपये गेल्या वर्षभरात आपण शासनाकडनं आणले. त्या दोन्हीची कामं आता पूर्ण झाली, तुम्ही जाऊन कधी बघू शकता. यमाई तलाव येथे पक्षी निरीक्षण मनोरे तुळशी वृंदावन निर्मिती करू. तुम्ही Pandharpurला शहरात जाता, यमाई तलावावर जर गेला तिथं तुळशी वनाची निर्मिती 6.5 कोटी रुपये खर्चून पूर्ण झाली. अंदाजे रोज 1000 ते 2000 लोक तिथे येतात. शनिवार रविवारी तर 5000पेक्षा अधिकची संख्या तिथं असते. ते पण वचन आपण दिलं होतं. Pandharpur शहराच्या पलीकडं वारकऱ्यांसाठी सेवा सुविधा उपलब्ध होतील अशा पद्धतीनं डेव्हलपमेंट करू. आपण जो बघताय की 65 एकर म्हणून जो भाग आहे, ती सगळी जमीन नगरपालिकेनं ताब्यात घेतली, शासनाकडनं त्याच्यावर पैसे आणले आणि 65 एकराचा सगळा परिसर आपण डेव्हलप केला. तिथं आज जवळजवळ 1 लाखापेक्षा अधिक वारकरी यात्रा कालावधीमध्ये तिथं राहतात. जवळजवळ 250 पेक्षा अधिक दिंड्याची त्या ठिकाणी परमनंट सोय झाली. शहरामध्ये विविध ठिकाणी शौचालय उभारून आज जवळजवळ 2000 पेक्षा अधिक शौचालयाची निर्मिती Pandharpur शहरामध्ये वारकऱ्यांसाठी झाली. झोपडपट्टी विकासाचा कार्यक्रम आपण म्हणलो होतं घेऊ. गोपाळपूर रस्त्यावरती जवळजवळ 2200 घराची निर्मितीचं काम सुरू आहे. त्यातली पहिली 800 घरं 80-90% पूर्ण झाली. 350 स्क्वेअर फुटाचं घर 8 लाख रुपयात लोकांना द्यायचं, त्याच्यामध्ये 2.5 लाख रुपये शासनाचे, 1 लाख ते 1.5 लाख रुपये त्या लाभार्थ्याचे आणि 4 लाख रुपये कर्जानं, अशा पद्धतीचा प्रस्ताव आपण दिलाय. दुर्दैवानं कोर्ट मॅटर झाल्यामुळं लवादाकडे ते प्रकरण गेले, कारण ठेकेदारानं त्याला पैसे वेळेत न गेल्यामुळं त्यानं चॅलेंज केलं, भाडीव पैसे मागितले, त्यामुळे ते काम थांबले. पण 800 घराचं काम 90% त्या ठिकाणी पूर्ण झालं. अशा अनेक कामं मी दिली होती. 200 कॉटचं कॉटेज हॉस्पिटल रूपांतर करू. आज कॉटेज हॉस्पिटलचा दर्जा कॉटेज न राहता उपजिल्हा रुग्णालय असा दर्जा करून त्या ठिकाणी 200 कॉटचं आपण एक्सटेन्शन केलं. आणि त्यात आम्ही दिलं होतं की त्या ठिकाणी डायलिसिसला जे लोकांना बाहेर जावं लागतं त्याकरता या रुग्णालयामध्ये आपण सेवा उपलब्ध करून देऊ. आज कॉटेज हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 8 डायलिसिस युनिट सरकारच्या मदतीनं नाही, मग सिद्धिविनायक, शिर्डी देवस्थान अशा देवस्थानच्या माध्यमातून आणून आज 8 डायलिसिस युनिट Pandharpur शहरामध्ये या कॉटेज हॉस्पिटलमध्ये गेल्या 3 वर्षापासून जवळजवळ चालू आहे. म्हणजे अशी सगळी कामं आम्ही देत होतो. त्या सगळ्या कामाचं बऱ्यापैकी आपण पूर्णत्वाला नेत आलोय. मी हे का सांगतो तर आपल्याला निवडणुकीला जाताना तुम्ही मागं काय बोलला होता, आता काय बोलणार, पुढे काय करणार, ही सांगणारी निवडणूक आहे. ही निवडणूक आहे नगरपालिकेची. लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून जो प्रकार आहे त्याच्यामध्ये नगरपालिका येते, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका. उद्देश हाच आहे की रोजच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, दिवा, बत्ती, रस्ता, पाणी, स्वच्छता, आरोग्य, गटारी, ड्रेनेज, ही पुरवणारी एखादी व्यवस्था असावी.
आणि त्यासाठी ही व्यवस्था आहे. आपल्या नगरपालिकेला 150 वर्षापेक्षा अधिकचा कालखंड होऊन गेला, 175 वर्ष झाले असेल माझ्या माहिती. इंग्रजांनी त्या काळात बांधलेली नगरपालिका. मग ह्या सगळ्या नगरपालिकेचं आजची परिस्थिती काय आहे? आपल्या शहरामध्ये 21,000 प्रॉपर्टीज आहेत. 21,000 प्रॉपर्टीज पैकी जवळजवळ 5,500 प्रॉपर्टीज, म्हणजे 5,500 प्रॉपर्टी या 5,200 ही लोक एवढ्या झोपड्या आहेत. 22 झोपडपट्ट्यात आपल्या शहरामध्ये, म्हणजे यामध्ये 5,200 झोपड्या त्या ठिकाणी लोक राहतात. म्हणजे अंदाजे 20,000 लोकसंख्या या झोपड्यामध्ये राहते आणि जवळजवळ 80 ते 90,000 लोकसंख्या ही आपल्या शहरातल्या परिसरामध्ये राहते. तर ती जर प्रॉपर्ट्या बघितल्या तर अंदाजे 15,000 16,000 प्रॉपर्टीज आपल्या शहरामध्ये. मग तुम्ही नगरपालिकेला काय करता? तुम्ही घरपट्टी देता, पाणीपट्टी देता, घनकचरा व्यवस्थापनाची पट्टी देता, अजून काय जे शासकीय नियमान असतील ते उत्पन्न मिळतं. नगरपालिकेचं उत्पन्न किती आहे घरपट्टीचं? वर्षाचं नगरपालिकेचं उत्पन्न आहे 13 कोटी रुपये, 15,000 प्रॉपर्टीज. पाणी पुरवठ्यापासून मिळणारं उत्पन्न किती आहे नगरपालिकेला? 5-5.5 कोटी रुपये. तुमच्या घरात घंटा गाडी येते, तुमचा कचरा वाहून येते, त्याचं उत्पन्न किती आहे? 36 लाख रुपये. असं. आणि मग शॉपिंग सेंटरमधनं मिळणारं भाडं, डिपॉझिट असेल, कर रूपाने इतर गोष्टीत येणारा पैसा असेल, तुम्ही एखाद्या प्लॉटची खरेदी केली त्याच्याबद्दल महसूल खात्याकडनं जो सेस मिळतो त्याचे पैसे असतील, किंवा तुम्ही एखादी बिल्डिंग बांधली त्याला सेस दिला जातो किंवा त्याला काय डेव्हलपमेंट बेटरमेंट चार्जेस त्यातनं मिळणारे पैसे असतील, अशा उत्पन्नातून नगरपालिकेला स्वतःचं उत्पन्न आहे. अंदाजे 20 ते 22 कोटी 24 कोटीपेक्षा नगरपालिकेचं उत्पन्न नाही. नगरपालिका खर्च काय करते? तर तुम्हाला पाणी देते. रोज किती पाणी देते? तर 30 MLT म्हणजे जवळजवळ 30 दशलक्ष लिटर प्रतिदिन, बरोबर शरद? प्रतिदिन नगरपालिका नदीच्या पात्रातलं पाणी उचलते आणि ते पाणी उचलून तुम्हाला देते. ते पाणी शुद्ध कराय करता ड्रेनेजचं लाईट बिल आहे जवळजवळ 2 कोटी 50 लाख रुपये, म्हणजे पाण्याचं 4 कोटी आणि हे 2.5 कोटी म्हणजे 6.5 कोटी रुपये नुसतं ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याचं लाईटचं बिल नगरपालिकेला द्यावं लागतं. दिवाबत्ती आहे, या दिवाबत्तीचं लाईटचं बिल आहे 3-3.5 कोटी रुपये. म्हणजे जवळजवळ 9 ते 10 कोटी रुपये हे लाईट वरती आपले दरवर्षी नगरपालिका खर्च करते.
उरलेल्या मधनं मग इतर कामं आपल्या नगरपालिकेला करावी लागतात. तुमची जी ड्रेनेज आहे ती ड्रेनेज किती आहे? पहिला आहे 26 किलोमीटरची लाईन, परत टाकली काहीतरी 60-65 किलोमीटरची लाईन, परत टाकली 80-84 किलोमीटरची. तुमचा जो भाग आहे हा दुसरा टप्पा 80 का 84 किलोमीटरच्या ड्रेनेजचा टप्पा आहे. आणि चौथा टप्पा आता जो करायचा आहे तो 106 किलोमीटरचा टप्पा आहे. जवळजवळ अंदाजे आपण बघितलं तर 250 ते 300 किलोमीटरची पाण्याची ड्रेनेजची लाईन आहे. तुम्हाला पिण्याचं पाणी जी नगरपालिका देते ती किती किलोमीटरची पाईपलाईन आहे शहरामध्ये? जवळजवळ 265 किलोमीटरची पाण्याची पाईपलाईन आहे. ती कुठतरी फुटते, कुठतरी जुनी झालेली आहे, त्याचं लाईफ आहे 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष. मग कुठल्या तरी गल्लीतली जुनी गंजलेली असते ती फुटते, नवी टाकायची असते वरच्या भागामध्ये, तो खर्च नगरपालिकेला करावा लागतो. त्याला शासन पैसे देत नाही. नगरपालिका आपल्या फंडात कुठं जिथे रस्ता नाही तिथं मुरुम टाकते. लाईटचे बल्ब गेले, शासन पैसे देत नाही, नगरपालिकेलाच करावं लागतं. चेंबर फुटला तर नगरपालिकेलाच करावा लागतो. सार्वजनिक नळ आहेत ती दुरुस्ती नगरपालिकेलाच करावी लागते. 180 बोर आहेत Pandharpur शहरामध्ये, वारकऱ्यांना 24 तास पाणी मिळावं म्हणून. नळाला काय 24 तास पाणी देऊ शकत नाही, म्हणून त्या बोरवरती मोटर आहे, त्याचं लाईटचं बिल आहे वर्षाला 80 लाख रुपये, त्याची दोष दुरुस्ती आहे. मोटरी जळतात, फुटतात, काहीतरी होतं. हे सगळं आपल्या ह्या 15-20 कोटी रुपयातनं खर्च होतो. आपल्या शहरामध्ये जवळजवळ 350 ते 375 किलोमीटरचे रस्ते आहेत. ह्या रस्त्याला पैसा कुठनं आणायचा? नगरपालिकेकडे तर कुवत नाही, राहतात शिल्लक 4-2 कोटी रुपये. आणि मग तुमच्या घरातला कचरा आहे, किती कचरा तयार होतोय Pandharpur शहरामध्ये रोज माहित आहे तुम्हाला? किती कचरा आहे शरदराव? किती आहे? 40 टन. Pandharpur शहरातला कचरा आहे रोजचा 40 टन. आणि या सगळ्या घंट्या गाड्याच्या माध्यमातून तो कचरा नेऊन गोपाळपूरच्या कासेगावच्या तिथं 100 नंबर मध्ये डंप केला जातो. ओला कचरा वेगळा काढला जातो. रोज तिथं 30 ते 35 महिला 24 तास काम करतात 3 शिफ्ट मध्ये. वाळा कचरा बाजूला काढला जातो, काचा, प्लास्टिक, चपला, कपडे हे बाजूला काढलं जातं. त्या कचऱ्याचं कंपोस्टिंग केलं जातं, ते विकलं जातं. त्याचा खर्च किती आहे माहिती आहे तुम्हाला? घंटा गाडीचा 3.75 कोटी रुपये. आणि तुमच्याकडनं नगरपालिका किती किती प्रति दिवसाला? 1 रुपया. बिल बघितलंय कोणी? 350 रुपये तुमचं घंटा गाडीचं बिल आहे 365 दिवसाचं, म्हणजे किती झालं? 1 रुपयाच पडलं ना. कचरा तर म्युनिसिपालिटी करत नाही, कचरा आपणच करतोय.
पण त्याची विल्हेवाट लावायचा खर्च 3-3.5 कोटी रुपये. आजपर्यंत स्वच्छता अभियानामधनं पैसे यायचे, आता अशी परिस्थिती आहे की त्या ठेकेदाराचं 3 कोटी रुपये बिल राहिलं. पुढच्या महिन्यात जर त्यानं घंटा गाड्या बंद केल्या तर या कचऱ्याचं करायचं काय, मोठा प्रश्न नगरपालिकेसमोर. म्हणजे या सगळ्या खर्चाच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला सेवा द्यायच्या आहेत, नवीन रस्ते करायचे, जुने रस्ते दुरुस्त करायचे, कुठं कॉन्क्रीट टाकायचं आहे, कुठं पेव्हिंग बसवायचं आहे, नगरसेवकाच्या मागण्यासारख्या चालूच असते. मग हा पैसा येणार कुठनं? हा पैसा येतो शासनाकडनं. 55 कोटी रुपये नगरपालिकेच्या कामगाराचा पगार आणि पेन्शन, उत्पन्न 25 कोटी आणि पगार आहे 55 कोटी. लाईट, पाणी, ड्रेनेज खर्च करून राहतात 5-7 कोटी जनरल फंडाला. पगार कोणी करायचा? म्हणजे सगळे 55 कोटी रुपये शासन देत आहे आपल्याला नगरपालिकेचे, पण त्याला त्यांची अट आहे की तुम्ही तुमचे ह्याची वसूल केला पाहिजे घरपट्टीचा. म्हणून नगरपालिका जे नोटिसा देणं किंवा स्पीकर फिरवणं हे का करतं? तर 100% वसूल केला तर शासनाकडनं पगाराचे पैसे येतात, नाहीतर येत नाही. तुम्ही 90% केला की शासन 90% देत, तुम्ही 80% केला की शासन 80% देत. मग 80% जर आपण वसूल केला मग वरची 20% कुठून द्या? नगरपालिकेची परिस्थिती आर्थिक त्या दृष्टीनं नाही, म्हणून मग शासनावरती अवलंबून नगरपालिका. म्हणून आम्ही यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर का उभा राहिलो? तर वर केंद्रात सरकार आहे, खाली केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. इथे जर भाजपच्या सरकारच्या प्रतिनिधी या ठिकाणी जर असेल तर उद्या अधिकचा निधी आणणं आपल्याला सोपं जाईल. अजितदादांनी कालच सांगितले, मला नाही मत दिला तर निधी नाही म्हणून. तशी काय धमकी आम्ही देऊ शकत नाही, कारण मी आमदार नाही, मी खासदार नाही, मी मंत्री नाही, माझ्याकडे काय सत्ता नाही, 2009 पासून आमदारकी नाही, त्यामुळे मी काय करू शकत नाही. पण तरी सुद्धा जेवढा निधी आम्हाला शासनाकडनं आणता येतो तो आम्ही आणायचा प्रयत्न करतो. तुम्ही आता हा रस्ता कॉन्क्रीटचा बघितला, असे आम्ही रस्ते इथं दिलो तुम्हाला 180 कोटी रुपयाची योजना राबवून नगरोत्थान मधून 157 कोटी रुपये शासनाकडनं आपण आणले, त्यातनं 25 रस्ते नियोजन केलं होतं. पहिल्या टप्प्यात 54 कोटी मिळाले, त्यातनं आपण 8 रस्ते घेतले. दुसऱ्या टप्प्यामध्ये 103 कोटी रुपये मिळाले, त्यातनं आपण 17 रस्ते पूर्ण केले. स्वप्नात तर तुम्ही कधी बघितलं, विचार केला असेल का की हा MSCB पासून जाणारा रस्ता एवढा चांगला कॉन्क्रीटचा होईल? टीका होती माझ्यावर, शाळेकडे केला म्हणून. अरे शाळा आहेच, मी काय ती जमीन आपणच दिली आहे मला. सगळे इथले इंजिनियर लोक आले, मला म्हणले मालक ही जमीन तुम्ही घ्या, शाळा बांधा. जमीन त्यांची, शाळा बांधली मी. दुसरा जर पुढारी कोणी असता तर त्याचं रूपांतर येलो झोन मध्ये करून प्लॉट पाडून विकले असते, पण मी नाही ते पाप केलं, मी शाळाच बांधली. म्हणजे मला नालं करता घोडा घ्यावा लागला.
पण आपल्या भागात शाळेच्या सुविधा चांगल्या पाहिजे, शिक्षणाच्या पाहिजे, ते आमची जबाबदारी आहे समाजात काम करताना, म्हणून शाळा बांधली. म्हणजे हा रस्ता कधी झाला असता का? प्रशांत परिचारक रस्ता कधी झाला असता का? शिंदेशाहीचा रस्ता कधी झाला असता का? तो अडवला शिंदेनी, सोडा, तो विषय नाही, पण झाला असता का? आज डीमार्टचा रस्ता झाला, साबळेनगरचा रस्ता झाला, पंढरपुरात जवळजवळ 17 रस्ते आपण करतो. आमच्या यमाई तळ्याकडचा रस्ता झाला, टाकळी जाणार रस्ता झाला, दह कवटेकर डीव्हीपी कॉल रस्ता झाला, DYSP office पासून जाणारा शेळके वस्ती पाण्याची टाकी तो रस्ता झाला, गणेश नगरच्या आतले रस्ते झाले, एकता नगरचा रस्ता झाला, असे अनेक रस्ते, 25 रस्ते मोठे या ठिकाणी आपण पूर्ण केले. आणि गेल्या 5 वर्षामध्ये जिल्हा नियोजन मंडळाकडनं जवळजवळ नाही म्हटलं तरी 70-80 कोटी रुपयापेक्षा अधिकची कामं या आतले जे अंतर्गत रस्ते, बाजूला पाईपलाईन, दोन्ही बाजूला MSCB ची लाईन, मधनं कॉन्क्रीटचा रस्ता, कडेला डांबरी पट्ट्या, गरज पडली तर तेवढाच भाग उकरायचा, तिथंच दुरुस्ती करायची, तिथनंच परत रस्ता दुरुस्त करून द्यायचा. ते कुणी दिले पैसे? राज्य शासनाने. ड्रेनेज नंबर टप्पा तुमच्या इथं 68 कोटीचा पूर्ण झाला, कुणी दिले पैसे? राज्य शासनाने. आता चौथा टप्पा आम्ही करतोय, टाकळीचा भाग, कासेगाव पलीकडे गोपाळपूरचा भाग, संतपेठ, जवळजवळ 121 कोटीची योजना आहे. ते पैसे कोण देणार आहे? राज्य शासन देणार. आता 98 कोटी रुपयाची पाण्याची योजना चालू आहे. 1950 सालातली योजना आहे Pandharpur शहराची. त्याच्यानंतर मोठे मालक आमदार होते तेव्हा 1993 साली एक्सटेन्शन केलं आणि आता आपण या वर्षी त्याचं नवीन योजना तयार करतो. जुनी योजना डिस्कार्ड करायची, नदीमध्ये इंटेक वेल घ्यायची, तिथनं पंप हाऊस नवीन बांधायचं, पाणी घ्यायचं आणि या ठिकाणी चांगलं जलशुद्धीकरण केंद्र नवीन उभा करायचं. या शहरामध्ये 18 टाक्या पाण्याच्या उभा केल्यात आपण गेल्या 15 ते 20 वर्षात. पहिली फक्त एक टाकी होती तिथं ना आपल्या जलशुद्धीकरणापासून, त्याच्यावरनं पाणी, 18 टाक्या आज पण कुठेही मोजा तुम्ही जाऊ, प्रत्येक भागाला आपण वेगवेगळ्या टाक्या द्यायचं नियोजन केलं. उद्देश काय की सगळीकडे सारख्या दाबानं पाणी जावं. म्हणजे मला माहित आहे इथं श्रीखंडे म्हणला तसं की अक्षरशः PVC pipe मधनं ह्या भागाला पाणी देत होतो आम्ही. आणि तिथं त्या चौकात नागालँडची तिथं पाईप जोडायची, रोज कटकटी फुटायची, प्रेशर. त्या इंजिनियरला माहित नाही एवढ्या पाईपलाईन मला माहित आहे कुठल्या कुठल्या भागात. यमाई लेक आपण डेव्हलप केला, तिथं 6-6.5 कोटीचं तुळशीवन आम्ही निर्माण केलं. ही सगळी कामं राज्य शासनाकडनं आपण करतो. भविष्य काळामध्ये आपल्याला अधिक चांगल्या योजना राबवायच्या आहेत. दोन्ही उद्यानाचं आपण केलंय. जिजामाता पुतळा उभारण्यासाठी 1 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत.
रस्त्याचं मी तुम्हाला सांगितलं, ड्रेनेजची व्यवस्था आहे. जुन्या Pandharpur शहरातली ड्रेनेजची व्यवस्था त्याला 30 वर्ष होऊन गेली, 1995 सालची आहे. ते आता जवळजवळ 40-45 किलोमीटर नवीन बोळ गल्ल्या धरून डबल लाईन टाकून ती करावी लागते. त्याचा खर्च आता 70-80 कोटी रुपये घरात आहे. शासनाच्या मागे आम्ही लागलो की तुम्ही आम्हाला ते करून द्या. नमामी चंद्रभागेच्या माध्यमातून चंद्रभागा चांगली कशी राहील, त्यात घाण पाणी कसं जाणार नाही याचं नियोजन सुरू आहे. पाण्यामध्ये बॅक्टेरिया डेव्हलप होतात, पाणी घाण होतं, अशुद्ध होतं, ते ड्रिंकेबल व्हावं त्याकरता एक सरकारनं प्रोजेक्ट पाठवलेला आहे मुंबईवरनं, युनायटेड किंगडमचं त्याचं पेटंट आहे. त्याचे ट्रायल्स Pandharpur शहरामध्ये नदीच्या मध्ये पात्रामध्ये चालू आहेत. एक 30-35% काम पूर्ण झालंय, अजून जवळजवळ 70% काम बाकी आहे. आणि COEP college of engineering Pune यांच्या माध्यमातून त्या कामाची देखभाल दुरुस्ती आहे. ते काय नगरपालिका करत नाही, त्यांना विषय पण माहित नाही, कुठल्या एजन्सीला आहेत माहित नाही. म्हणजे अशा पद्धतीनं ही सगळी कामं एका बाजूला सुरू आहे, दुसऱ्या बाजूला फक्त टीका केली जाते. आज Pandharpur शहरामध्ये 165 CCTV बसवले, जवळजवळ 6.5 कोटी रुपये खर्च, 165 CCTV यात्रेकरूंसाठी सुरक्षेसाठी. दुधास आहेत टार्गेट मेंबर आणि दोघं तर काय 24 तास ते काय 100 नंबर फिरवा असं आहे त्यांच्या दोघांचं. फोन केला की तुमच्या सेवेला हजर आहे सगळ्या परिस्थितीत. सगळ्याचा पूर्वी आशीर्वाद दिलाय तसा आशीर्वाद या तिघावरती द्यावा एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.